खेड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री दिलीप शेठ मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त क्रांतीनाना मळेगावकर प्रस्तुत न्यू होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा. सिने अभिनेता क्रांतीनाना मळेगावकर व बालगायिका टीव्ही स्टार सह्याद्री मळेगावकर. प्रमुख उपस्थिती प्राजक्ता गायकवाड फ्रेम स्वराज्य रक्षक संभाजी महाराज, साक्षी गांधी फेम सहकुटुंब सहपरिवार, अक्षया हिंदळकर स्वाती फेम तुझ्या इश्काचा नाद खुळा. प्रत्येक सहभागी महिलेस आकर्षक भेटवस्तू पाच मानाच्या पैठणी लकी ड्रॉ विजेत्यास मिळणार. सोन्याची नथ, चांदीचे पैंजण पाच, चांदीच्या जोडव्या दहा, जिंका आकर्षक बक्षीस. पहिले बक्षीस टू व्हीलर, दुसरे बक्षीस टीव्ही, तिसरे बक्षीस वॉशिंग मशीन, प्रश्नमंजुषा, आकर्षक बक्षिसे. शनिवार दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार बावीस रोजी सायंकाळी सहा वाजता. स्थळ ग्रामपंचायत कार्यालय, महानगाव निघोजे, तालुका खेड, जिल्हा पुणे. आयोजक श्री आशिष विलास येळवंडे, सौ शीतल आशिष येळवंडे. निमंत्रक समस्त ग्रामस्थ महानगाव निघोजे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.